मुंबईची लोकल, इथे दररोज लाखो लोकांचा प्रवास चालतो, पण याच धावत्या ट्रेनमध्ये घडलं काहीसं सिनेमासारखं. थ्री इडियट्सचा चित्रपट आपण बघितला असेल. रँचो व्हिडिओ कॉलवरनं एका महिलेचं बाळंतपण करतो. चित्रपटात पाहिलेलं हे दृश्य खऱ्या आयुष्यात घडलंय. मुंबई लोकल ट्रेनमध्ये हे चित्र दिसून आलं आणि त्यामागचा रिअल हिरो ठरलाय विकास बेंद्रे. बघूया मुंबई लोकलमधल्या माणुसकीचा, धैर्याचा आणि प्रसंगावधानाचा हा चमत्कारिक किस्सा.
दीदी की डिलीवरी तुम लोग करोगे.
पहली बार किया है जीवन में मैंने ये.
होय, अगदी याच सीनसारखं घडलंय मुंबईच्या लोकलमध्ये.
लड़का हुआ है, लड़का.
मुंबईच्या धावत्या लोकलमध्ये अनेक किस्से घडतात. असं म्हणूया की मुंबईची लोकल किस्स्यांनी भरली आहे. याच धावत्या ट्रेनमध्ये घडलं काहीसं सिनेमासारखं. अगदी चित्रपटात घडावं तसं घडलंय मुंबईच्या लोकलमध्ये. आपल्यापैकी अनेकांनी थ्री इडियट्स हा चित्रपट पाहिला असेल. या चित्रपटात जसं घडलं अगदी तसंच मुंबईतील राम मंदिर स्टेशनवर घडलं. रँचो हा चित्रपटातील नायक हा डॉक्टर असलेल्या अभिनेत्रीसोबत व्हिडिओ कॉलद्वारे बोलून तिची प्रसूती करतो. असाच प्रसंग मुंबईत घडला. धावती लोकल ट्रेन गर्भवती महिलेला अचानक सुरू झालेल्या प्रसूती वेदना आणि मदतीसाठी कोणी नसताना आलेला रँचो म्हणजेच विकास बेदरे यांनी दाखवलेली हिंमत यामुळे एक गोंडस बाळ जन्माला आलं. मुंबईतील राम मंदिर ह्या रेल्वे स्थानकात ही घटना घडली.
लड़का हुआ है, लड़का. पहली बार किया है जीवन में मैंने ये.
भाई, बहुत बहादुरी वाला काम किया.
मैं इतना डर लग रहा था ना, बट वीडियो कॉल पे मैडम ने किया.
अरे बाबा, सीरियसली हँड्स ऑफ है मॅडम को. Thank you. तू केलं म्हणून आता हिंमत केली म्हणून. आता काय रे, पहिला ना वेळेला
मेरे को डर लग रहा था.
नहीं, अभी सब स्टेशन.
Thank you, thank you ma'am. वाला काम KIA भाई. Thank you, thank you.
रात्री एक गर्भवती महिला गोरेगाव रेल्वे स्थानकावरून मुंबईकडे लोकल ट्रेननं प्रवास करत होती. प्रवास करत असताना अचानक तिला तीव्र प्रसूती वेदना सुरू झाल्या. ती मदतीसाठी ओरडू लागली. तिच्या मदतीसाठी कोणी धावून आलं नाही. यावेळी त्याच डब्यातून प्रवास करणारा विकास बेदरे या तरुणानं तात्काळ ट्रेनची इमर्जन्सी चेन ओढल्यानं राम मंदिर रेल्वे स्थानकावर लोकल थांबली. विकास बेदरे यांनी तातडीनं कोणतीही वैद्यकीय सुविधा उपलब्ध नसल्यानं आणि रुग्णवाहिका पोहोचायलाही वेळ लागणार असल्यानं जराही वेळ न घालवता तातडीनं त्याची मैत्रीण असलेल्या डॉक्टर देविका देशमुख यांना व्हिडिओ कॉल केला. यानंतर देविका यांनी विकास बेदरे यांना व्हिडिओ कॉलवर प्रसूतीची संपूर्ण प्रक्रिया स्टेप बाय स्टेप समजावून सांगितली. विकास बेदरे यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून कोणत्याही वैद्यकीय ज्ञानाचा अनुभव नसतानाही डॉक्टरांनी सांगितलेल्या प्रत्येक सूचनांचं तंतोतंत पालन केलं. महिलेची अवस्था अत्यंत गंभीर होती. बाळ अर्धवट बाहेर आलं होतं आणि प्रसूती अर्धवट अवस्थेत अडकली होती. त्याचवेळी डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी प्रसूती दरम्यान महिलेची मदत केली, ज्यामुळे आई आणि बाळाचे प्राण वाचलेत.
क्रिटिकल खूप सिच्युएशन होती आणि तेवढ्यात ते ट्रेन निघणार पण होती, म्हणून मी चेन पुलिंग केली आणि त्यानंतर त्यांना पहिलं तिथे उतरवण्याचा प्रयत्न केला की तिथे जर जवळपास हॉस्पिटल असेल तर तिथे घेऊन जाता येईल या उद्देशाने उतरवलं. पण उतरवल्यानंतर लगेचच त्या गोष्टी म्हणजे इतक्या क्रिटिकल झाल्या की त्यांना वेदना सहन होत नव्हत्या. माझ्या मैत्रीण ज्या डॉक्टर देविका देशमुख ज्या आहेत त्यांनी लकीली माझा लगेचच फर्स्ट रिंगमध्ये किंवा सेकंड रिंगमध्ये कॉल उचलला आणि मग मी सिच्युएशन सांगितल्यानंतर मग त्या अलर्ट झाल्या आणि मग त्यांनी मला सर्व गोष्टी फक्त सावकाश घ्यायला सांगितलं, सर्व गोष्टी की काही नाही करायची कोणत्या गोष्टींची, फक्त सिच्युएशन काय ते विचारून घेतली, सांगितली. त्या पद्धतीनं त्यांनी मग मला गाईड करत गेले.
रेल्वे स्टेशन हे ऑपरेशन थिएटर समजून तिकडे काही स्टेप्स घ्यायला लागल्या. मी त्याला म्हणाले, "तू माझे हात असशील, मी डोकं, मी सांगते तसं फक्त आता कॅरी ऑन कर, तुला ही डिलिव्हरी करायला लागणार आहे." त्याच्यावर तो एकदम थोडासा शॉकमध्ये गेला. मी म्हटलं, "आपल्याला दुसरा काही पर्याय नाहीये. आता ॲम्ब्युलन्स येईपर्यंत काही होऊ शकतं. 2 जीवांचा प्रश्न आहे. पण तू काळजी करू नकोस. आपल्याकडनं जेवढं होऊ शकेल आपण करू. You just follow the instructions." असं करून त्यांनी सगळ्या त्या इन्स्ट्रक्शन्स फॉलो केल्या. जे जे तिथे अवेलेबल होतं, ते घेऊन सगळं आम्ही तिथे डिलिव्हरी कंडक्ट केली.
विकास बेदरे याच्या धाडसी प्रयत्नांना अखेर यश आलं आणि राम मंदिर रेल्वे स्टेशनवर बाळाच्या रडण्याचा आवाज आला. महिलेने एका गोंडस बाळाला जन्म दिला. सध्या आई आणि बाळ दोघांचीही प्रकृती सुखरूप आहे. दरम्यान विकास बेदरे आणि डॉक्टर देविका देशमुख यांच्या तत्परतेमुळं आणि माणुसकीच्या भावनेमुळं दोन जीव वाचलेत. या घटनेनंतर रिअल लाईफ हिरो असलेल्या विकास बेदरे याच्या हिमतीचं सर्वत्र प्रचंड कौतुक होतोय. चित्रपटात पाहिलेलं हे दृश्य प्रत्यक्षात मुंबईच्या लोकलमध्ये घडलं आणि पुन्हा एकदा सिद्ध झालंय की मुंबई माणुसकीवर चालते. तेजस बोरगरे, Pudhari news.